ग्रुपला मी एक 4-5 फोटो टाकले, ग्रुपला फोटो बघा आणि मी जे माहिती सांगतो ती पण लक्षात ठेवून ऐका. आता समोर चौकोन दिसतोय.
पूजा अर्चना करतात, धम्मदेशना देतात, वंदना करतात, त्रिशरण पंचशील घेतात. वैशालीची आपण माहिती घेतोय. आपल्या लाखो प्रेक्षकांना ही माहिती आपण या ठिकाणी देतोय.
सो नमो बुद्धाय, जय भीम आणि जय शिवराय. मित्रांनो, कसे सगळे मजेत ना? मजेतच राहायला पाहिजे. सो मंडळी, ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही ऐतिहासिक गोष्टी पाहायला मिळणार आहे. सो चॅनलला स्किप म्हणजे व्हिडिओला स्किप करू नका, पूर्णपणे व्हिडिओ पहा. की आपले काही माणसं आहेत, ते नेपाळमध्ये गेलेत बुद्ध टूरसाठी 12 मार्च रोजी. सो मला काय जायला मिळालं नाही, तर मी रिक्वेस्ट केली. माझे मामा आहेत संजय जाधव म्हणून, ओके, तर त्यांनी मला त्यांना मी रिक्वेस्ट केली की तिथे जे काही शूट करता येईल ते मला तुम्ही पाठवा व्हॉट्सअपवर, मी एडिट करून वगैरे यूट्यूबला टाकेल. ओके, तर झालं असं की मला एक ग्रुपमध्ये ॲड केलं त्यांनी आणि तिथून मला एक व्यक्ती आहे, त्यांचं नाव आहे भास्कर साहेब. सो ते हे व्हिडिओ शूट करतात आहेत आणि मला पाठवत आहेत. तर मी प्रॉपर त्याचे एडिटिंग करून हे व्हिडिओ मी यूट्यूबला अपलोड करत आहे. की मी आशा बाळगते की ह्या व्हिडिओज तुम्हाला खूप आवडतील मनापासून. सो व्हिडिओ पूर्णपणे पहा आणि आपल्याला काही इतिहासातल्या गोष्टी माहिती पडाव्यात ह्या उद्देशाने मी ह्या व्हिडिओज मी माझ्या यूट्यूब चॅनलवर टाकत आहे. सो चॅनलवर कोण नवीन असेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी आहे ते क्लिक करा, जेणेकरून माझे व्हिडिओजचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला येत जाईल. ओके, सो मी आता फार काय बोलत नाही आहे, व्हिडिओ स्टार्ट करतो आहे.
हा आम्रपालीचा स्तूप आहे. या ठिकाणी आपण पाहतोय हे धम्म बांधव, धम्म भगिनी या ठिकाणी या स्तूपाची माहिती घेत आहेत.
ग्रुपला मी एक 4-5 फोटो टाकले, ग्रुपला फोटो बघा आणि मी जे माहिती सांगतो ती पण लक्षात ठेवून ऐका. हा जो समोर चौकोन दिसतोय, या चौकोनामध्ये दगडाची पेटी सापडलेली होती मोठी. त्या दगडाच्या पेटीमध्ये तो तुम्हाला अस्थि कलश दिसेल बघा. एक वरती अस्थि कलशचा फोटो टाकलेला आहे. आता राऊंड केलेला आहे, तो मी हे करत नाही. तर हा जो चौकोन होता याच्यामध्ये होतो. ठीक आहे, जसं आपल्याला गाईडने सांगितलं, भंतेजीने सांगितलं किंवा इतर बुकमध्ये लिहिलेलं आहे. ठीक आहे, हे नंतर बनवलेलं हा चबुतरा, हा स्तूप सारखा बनवलेला आहे. आलं लक्षात? मध्ये जे आहे तुम्हाला विटांच्या आतमधलं कन्स्ट्रक्शन बघा पहिले, सिमेंट सारखं जे दिसतंय तर ते सिमेंट नाहीये. ते काय आहे, कशाने बनवलेलं होतं? उडदाची डाळ, त्याच्यानंतर उसाचा रस, गूळ, हे सर्व मिश्रण जे आहे, हा चुनकडे, त्याचे सर्व मिश्रण करून ते बनवलेलं आहे.
ऊसाचा रस, गुळ, चुनखडी, चुनखडी.
आणि ते एवढं सॉलिड झालंय की ते सिमेंट पेक्षाही कडक आहे, तोडू शकत नाही कोणी, एवढं कडक आहे. त्यावेळेस टेक्नॉलॉजी बघा.
आपण इथं पाहतोय थायलंडचे लोक सुद्धा या ठिकाणी येऊन या ठिकाणी वंदना या ठिकाणी घेताना दिसून येत आहेत.
ทำให้ตัวที่มี คือย่อนะ สาม ก็คือ พระ โพธิสัตว์ ซึ่งที่เป็นตรัสรู้เป็นพระเจ้าก้าวลงสู่ สวรรค์เลย สี่ก็ คือ เรื่อง ปฏิสนธิ ที่ท้อง ของแม่ พระมารดา ก็คือตอน ที่
हे बुद्धाची भूमी, त्या बुद्धाच्या भूमीमध्ये अशा पद्धतीनं परदेशी पर्यटक जे बौद्ध राष्ट्र आहे त्या बौद्ध राष्ट्रातील लोक या ठिकाणी येऊन अशा पद्धतीनं पूजा अर्चना करतात, धम्मदेशना देतात, वंदना करतात, त्रिशरण पंचशील घेतात.
พระมารดาก็คือปฏิสนธิ ท้อง โพธิสัตว์ออก จากท้อง ก็เป็น เลย อะไรก็คือ พระ
ठीक आहे, इथे जे अस्थि कलश सापडलेले आहे किंवा अस्थि सापडलेले आहे, हा पट्टा म्युझियम मध्ये तसाच आहे.
แล้วก็เดินไป ที่จาก ท่านมนุษย์
जे फोटोमध्ये मी तुम्हाला दिलेला आहे तो पट्टा म्युझियम मधला फोटो आहे.
6 เป็นไปตาม ลำดับ แต่ว่าเป็น วัตถุ
अस्थि कलशचा अस्थींचा, त्यामध्ये अस्थि सापडलेले आहे, एक सोन्याचं नाणं सापडलेलं आहे आणि काही मोहरा सापडलेल्या आहे, वेगवेगळ्या मोहरा आणि आपले हिरे आणि मोती सापडलेले आहे.
ในครั้งนี้ ส่วนก็ คือ ทรงตัว พระสงฆ์
त्या अस्थि कलश.
คือตัว พระสงฆ์
आतमध्ये पण स्तूप आहे.
हा, हे आहे दुसरं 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 हे आहे आम्रवन, आम्रपालीचं आम्रवन.
सर, तुमचं पहिलं विजिट आहे नाही ना?
आपण आता या ठिकाणी पाहतोय या आम्रवनामध्ये भगवान गौतम बुद्धाचा प्रचंड असा पुतळा आहे.
नाशिक.
आणि जय जय जय.
जय भीम, जय भीम.
आपण या वनामध्ये सद्धम्म हॉलिडेज आणि विश्वरत्न हॉलिडेज यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेली ही सहल आज आम्रवनामध्ये येते. हे पर्यटक उत्साही वातावरणामध्ये या सहलीमध्ये सहभागी झालेले आहेत. आम्रवनाचा या ठिकाणी ही अभ्यास करण्यासाठी, माहिती घेण्यासाठी हे आहेत दीपक आठवले, विश्वरत्न हॉलिडेचे प्रमुख. या आहेत आमच्या सौभाग्यवती सुशीलादेवी बालशंकर, हे वैजनाथ लोखंडे वैराग, या वनिता लोखंडे, या शुभांगी लोखंडे, या महादेव गायकवाड सोलापूर, या लातूरच्या ताई आहेत. हे सगळे बांधव आमचे धम्म बांधव, धम्म भगिनी या सहलीमध्ये सहभागी झालेले आहेत. या ताई आमच्या मुंबईच्या आहेत. विशेष म्हणजे यांच्या पुत्रांनी खासदार संजय राऊत यांना त्या प्रकरणातून, ईडीच्या प्रकरणातून त्यांना बाहेर काढलेलं होतं. यांची ख्याती आहे. हे शामराव काळे आहेत. हे सगळे आमचे धम्म भगिनी, धम्म बांधव या सहलीमध्ये सहभागी झालेले आहेत. हे रमाकांत शिवशरण सर आहेत, जैन गुरुकुल प्रशाला सोलापूरचे सहशिक्षक आहे. या त्यांच्या सहधर्मचारिणी दीपालीताई शिवशरण आहेत. हे सगळे धम्म बांधव या सहलीमध्ये सहभागी झालेले आहेत. आपण आम्रवनाचा या ठिकाणी अभ्यास करणार आहोत, माहिती घेणार आहोत. प्रचंड अशी या ठिकाणी गौतम बुद्धाची मूर्ती आपणाला दिसते. या ठिकाणी हे धम्म बांधव सहलीमध्ये सहभागी झालेले आहेत. आम्रपालीनं या ठिकाणी हे सर्व वन तथागत भगवान गौतम बुद्धाच्या संघासाठी अर्पण केलेलं होतं. हे असं हे आम्रवन, ही आंब्याची झाडं आपण पाहतोय, हे आमराई आपण या ठिकाणी पाहतोय. या आम्रवनामध्ये आपण हे पाहतोय. या ठिकाणी भारत सरकारच्या ताब्यामध्ये असलेलं हे वन आहे. या आंब्याची झाडं सगळी, त्याला मोहर आलेला आहे, बहर आलेला आहे या आंब्याला. अशा पद्धतीची आंबे आता <laughs>
पार्सल करून आम्ही तुम्हाला पाठवून देऊ.
बरेच आंबे लागते ना. हो ना, पहिल्या आंब्याच्या झाडाने मोहराने गच्च भरले. कैऱ्या भरपूर येणार.
चांगल्या पद्धतीची धार्मिक माहिती या सहलीमध्ये या धर्म बांधवांना, भगिनींना मिळते.
सब सब निकालेंगे, सापुतारा में निकाले इसी पोस्ट में.
तुम्ही निघेल.
या आहेत सोलापूरच्या वनमालाताई गायकवाड. यांचं वय 75 आहे आणि या तरुणासारखं या ठिकाणी सहलीमध्ये अतिशय आनंदी वातावरणामध्ये सहभागी झालेले आहेत. हे सद्दम हॉलिडेचे प्रमुख आहेत या ठिकाणी सम्राट सोनवणेजी. हे सुंदर असं आम्रवन या ठिकाणी आम्रपालीचं ही जी नगरवधू होती वैशालीची, या नगरवधूला या ठिकाणी मिळालेलं दान आणि तिनं या ठिकाणी तथागताच्या संघासाठी केलेलं दान. हे साधू आहेत, भिक्खू आहेत. हा वैशालीचा स्तूप आहे. हा वैशाली या ठिकाणी आपण आहोत. आज वैशालीची आपण माहिती घेतोय. आपल्या लाखो प्रेक्षकांना ही माहिती आपण या ठिकाणी देतोय. हा आम्रपालीचा वैशालीमधला हा स्तूप आपण पाहतोय.